अस्मिता हिच्यासोबत तिची आई, सासू आणि लहान मुलगी अशा चौघी होत्या. अस्मिताची डिलिव्हरी तारीख 17 जुलै होती, त्यामुळे सर्व पुण्यावरून गावी निघाले होते. या खाजगी बसमध्ये जवळपास 40 ते 50 इतर प्रवासीही होते. मात्र अस्मिताच्या वेदना असह्य होत असताना, समोर दिसत असतानाही या बसमधील कोणीही कसल्याही प्रकारची मदत करण्याची उत्सुकता दाखवली नाही. दरम्यान ही परिस्थिती लक्षात घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक वाबळे, पोलीस हवालदार तळोले यांनी ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन करून बोलण्याचा प्रयत्न केला. आसपासच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी फोन करून मदतीसाठी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र फोनही लागला नाही. अस्मितेच्या वेदना पाहून क्षणात काय होईल हे सांगता येत नव्हते. काय करावे काय नाही हा तेच वाबळे यांच्या समोर होतं. मात्र वाबळे यांनी अस्मितेच्या सासूची परवानगी घेतली आणि अस्मिताला ट्रॅव्हलमधून बसमधून उतरवून हॉटेलच्या समोर जमिनीवर बसवले. तिथं तिच्या आईची आणि सासूची धावपळ चालू होती. पोलीस हवालदार बाळासाहेब तळोले यांनी बरीच फोनाफोनी करून ॲम्ब्युलन्सला संपर्क केला, पण अस्मिताच्या वेदना वाढल्या आणि त्याचवेळी तिच्या सासूने वाबळे यांना सांगितले की साहेब, बाळाने जन्म घ्यायला सुरुवात झाली आहे. आता मात्र वाबळे हे पूर्णपणे गडबडले, पण त्यातूनही स्वतःलाच धीर देत अस्मिता व तिच्या सासूची परवानगी घेऊन तिला दोन पायावर खाली बसवले व तिचे खांदे दाबून जोर लावायला लावला आणि चमत्कार झाल्यासारखे कसल्याही वैद्यकीय मदतीशिवाय कोणाच्या मदतीची वाट न पाहता अस्मिताने रस्त्याच्या बाजूला एका उघड्या पटांगणात रविवारी 30 रोजी 12 वाजून 40 मिनिटांच्या आसपास एका सुंदर अशा बाळाला जन्म दिला. पोलीस निरीक्षक केशव वाबळे आणि पोलीस हवालदार बाळासाहेब तळोले यांनी सुटकेचा निश्वास टाकला. अस्मिताचा इच्छाशक्ती आणि परमेश्वराच्या कृपेने अस्मिता आणि बाळ सुखरूप झाले, पण डिलिव्हरी झाली खरी. आता प्रश्न होता नाळेचे काय करायचे, कारण डिलिव्हरी झाल्यावर अस्मिताचा खूप रक्तस्राव चालू होता. दोन कपडे पूर्ण रक्ताने माखले होते, पण आता अस्मिता आणि बाळ स्टेबल झाले होते, त्यामुळे चिंता कमी झाली होती. तेवढ्यात ॲम्बुलन्स आल्याने नाळेसह अस्मिता व बाळाला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले आणि पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवले. अस्मिता, तिची आई आणि सासू सहाय्यक पोलीस निरीक्षक वाबळे यांना हात जोडून तुम्ही मायबापासारखे धावून आला असे म्हणत आभार मानले.